महाराज की जय, भवानी जय, शिवाजी जय, श्रीराम. शिवसंकल्प मिशन अठ्ठेचाळीस या आपल्या पक्षाच्या शिवसंकल्प अभियानाला उपस्थित खासदार राजेंद्र गावितजी, आमदार रवींद्र फाटक, उपनेते प्रकाश पाटील, उपनेते राजेश शाह, जिल्हा प्रमुख तेंडुलकर, निलेश तेंडुलकर, कुंदन संखे, वसंत चव्हाण, आपले समन्वयक पांडुरंग पाटील, शरद पाटील, राहुल लोंढे, केदार काळे, ज्योतिताई मेहर, प्रकाश निकम, जगदीप धोडी, ज्योतिताई वाघमारे, भारती गावकर, वैदेही वडान, लक्ष्मी चांदणे, वैष्णवी रहाणे, रामभाऊ वारणा, आपल्या उपनेते आपले त्यांच्या आणि श्रमजीवीचे देखील काही विषय होते, तेही निवेदन द्यायला विवेक भाऊंच्या आपली मुलगी आली आहे, त्यांचे कार्यकर्ते आले, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. आणि अतिशय कमी वेळेमध्ये आपल्याला सूचना केल्यानंतर एवढ्या मोठ्या संख्येने आपण या शिवसंकल्प अभियानाला कार्यकर्ते एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला, त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे हे कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. एवढे कार्यकर्ते जर मनापासून रस्त्यावर लोकसभेच्या निवडणुकीत उतरले तर समोर त्यांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून जेव्हा जेव्हा आपण मनापासून कामाला उतरतो तेव्हा तेव्हा अटीतटीच्या लढाया आपण जिंकलेल्या आहेत. अटीतटीचा संघर्ष आपण पाहिला आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण आल्याबद्दल खरं म्हणजे शिवसंकल्प हा लोकसभा निवडणुकीची खऱ्या अर्थाने ही आपण एक तयारी म्हणूया. परंतु आज शिवसंकल्प अभियान आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या पुण्यातून सुरू केलं आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आपण आज शिवसंकल्प अभियान या ठिकाणी आपण पुढे नेतोय. खरं म्हणजे आज आपण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं, एक वेगळी भावना लोकांच्या मनामध्ये आहे, एक वेगळं प्रेम, एक वेगळा विश्वास लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेला आपण पाहतोय. सर्व सरकारच्या योजना आपण पाहतोय आणि त्यामुळे एवढ्या सगळ्या मोठ्या संख्येने तुम्ही माझ्यावर, माझ्या सहकाऱ्यांवर आणि आपल्या सरकारवर विश्वास ठेवला आणि माझ्या पाठीशी उभे राहिला, त्याबद्दल आपल्याला मनापासून मी धन्यवाद देतो, मनापासून आपले आभार. मगाशी कोणी जय श्रीरामच्या घोषणा इकडे देत होते. अयोध्येतील राम मंदिराचं बावीस जानेवारीला प्राण प्रतिष्ठापना झाली आणि या सोहळ्यासाठी भक्तांना तांदळाच्या अक्षतांचं वाटप काहीतरी केलं होतं, बरोबर ना? अक्षता तांदळाच्या, ते आपण वाडा कोलम होता, आपल्या इकडचंच आहे आणि म्हणून त्याच्यात देखील तुमचं योगदान राम मंदिराच्या ह्याच्यात आहे. आज त्याला लाकूड गेलेलं आपल्या चंद्रपूर मधून गेलेलं आहे, हे मोठं योगदान आहे. त्या काळामध्ये आपण पाहिलेलं आहे बाळासाहेबांचं योगदान, बाळासाहेबांचं ज्या राम मंदिराशी असलेला जिव्हाळा. ठाण्यामधून धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी त्या काळात चारशे चांदीची वीट दिली होती, त्यामुळे ठाणं तेव्हा एकच होतं आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा पालघर जिल्ह्यावर देखील, म्हणजे अख्ख्या ठाणे जिल्हा म्हणजे पालघरही होता त्यावेळेस, एक वेगळं प्रेम, वेगळं नातं, वेगळा जिव्हाळा धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या मनामध्ये या पालघर वासियांच्या बद्दल होता. आपण सिनेमामध्ये पाहिलं असेल की पालघर जिल्ह्यातल्या गावागावामध्ये दिघे साहेबांनी पायाला भिंगरी लावून संघटना वाढवली, मोठी केली. आणि म्हणून आज आपण पाहतोय की ठाणे आणि पालघर जिल्हा दोन असले तरी सुद्धा त्याची नाळ एकच आहे, शिवसेनेशी जुळलेली आहे, शिवसेनेशी जुळलेली आहे.
आणि म्हणून खरं म्हणजे मगाशी मी म्हणालो वाडा कोलम, अशाच पद्धतीने लोकसभेच्या विजयाच्या अक्षताही महायुतीच्याच मांडवामध्ये पडल्या पाहिजे असा शिवसंकल्प करण्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. आज आपला शिवसंकल्प आहे शिवसेना मजबूत करण्याचा, शिवसेना वाढवण्याचा. त्याचबरोबर आपला शिवसंकल्प आहे बाळासाहेबांचे तत्व, त्यांचे विचार पुढे नेण्याचा, जीवापाड जपण्याचा हा शिवसंकल्प आपला आहे. आपला शिवसंकल्प आहे हिंदुत्वाची शान राखण्याचा आणि मान वाढवण्याचा. त्याचबरोबर आपला शिवसंकल्प आहे राज्याच्या प्रगतीचा आणि राज्याच्या समृद्धीचा. त्याचबरोबर आपला शिवसंकल्प आहे या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना पुन्हा प्रधानमंत्री करण्याचा. आपला शिवसंकल्प आहे तो विरोधकांना चारी मुंड्या चीत करण्याचा. आणि म्हणून आज आपण इकडे जमलेलो आहोत. कोणताही संकल्प करायचा असेल तर त्याला निर्धार लागतो, त्याला जिद्द लागते, त्याला मनापासून तळमळ लागते. आणि म्हणून आपण सर्व शक्ती आणि पूर्ण ताकद पणाला लावून झोकून देण्याची वृत्ती आपल्यामध्ये आहे. बाळासाहेबांनी आपल्याला शिकवण दिली आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आपल्याला शिकवण दिली आहे, त्याने आपल्याला मार्ग दाखवला आहे की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. आणि म्हणून त्या मार्गाने आपण जातो आहे. आज आपण जर पाहिलं तर आपलं राज्य देखील आज बाळासाहेबांच्या विचारांचं राज्य आपण स्थापन केलंय. बाळासाहेबांची भूमिका घेऊन आपण सरकार स्थापन केलंय. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार घेऊन आपण हे सरकार स्थापन केलंय. आणि म्हणून धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या बद्दल मी आपल्याला बोललो की दिघे साहेबांकडे काय होतं, त्यांचं बँकेमध्ये खातं देखील नव्हतं, एक केवळ जिल्हा प्रमुख पद त्यांच्याकडे होतं, पण त्यांनी आपल्या कामातून एवढा मोठा दरारा निर्माण केला की त्यांचा फोन जरी गेला तरी समोरचा चळा चळा कापायचा, हे त्यांचं काम होतं, हा त्यांचा दरारा होता. आणि म्हणून आज दिघे साहेबांच्या दरबारामध्ये आपल्याला न्याय मिळेल अशी भावना त्या काळामध्ये आपण पाहिली. आपण अनेक लोक त्यांचे सहकारी म्हणून काम केले, अनेक लोकांनी त्यांच्या सोबत, त्यांच्या सहवासात, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये काम करण्याचं आपल्याला भाग्य मिळालं. दिघे साहेबांच्या जाण्याला तेवीस वर्ष झाली, जवळपास दोन तप लोटली, परंतु आजही आनंद दिघे साहेबांच्या आठवणीशिवाय एकही दिवस जात नाही आपला. एवढा जिव्हाळा, एवढं प्रेम, एवढं आपुलकी आणि एवढं सगळं त्यांनी करून ठेवलंय. आणि म्हणून त्यांची आठवण जरी काढली तरी अनेकांच्या डोळ्यामध्ये चटकन अश्रू येतात. अशा प्रकारचं त्यांनी या जिल्ह्यासाठी, या महाराष्ट्रासाठी स्वतः मला काय मिळालं यापेक्षा मी माझ्या शिवसेनेला काय केलं हे मानणारे दिघे साहेब होते. मला काय मिळालं यापेक्षा माझ्याकडे प्रत्येक जण अडला नडला गरजू येतोय, त्याला काय मिळालं, त्याला कसं समाधान मिळेल हे बघण्याचं काम आनंद दिघे साहेबांनी केलं. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढवण्याचं, पुढं नेण्याचं काम आपण करतोय. खरं म्हणजे आज दिघे साहेबांनी त्या काळात माणसं कमवली, त्यांच्या कर्तृत्वाचा अंश जरी प्रत्येकाच्या आपल्यामध्ये आला तर आपण धन्य झालो असं आपल्याला समजता येईल. एवढं कर्तृत्व गाजवून ते गेले. बाळासाहेबांचा शब्द आला, फरमान आलं, आदेश आला, शिवसेनेचा आदेश आला की त्याचं तंतोतंत पालन करायचं, एवढंच दिघे साहेबांना माहीत. आणि म्हणून मला दिघे साहेबांबद्दल आणखी आपल्याला काही सांगण्याची आवश्यकता वाटत नाही. आणि म्हणून सत्ता येते, सत्ता जाते, पुन्हा येते, पण आपण लोकांसाठी जे काम करू ते त्यांच्या कायम स्मरणामध्ये राहील अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. जेव्हा आपण सत्तेत असतो त्यावेळेस सत्तेचा वापर सर्वसामान्य माणसाला झाला पाहिजे. सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे, अशा प्रकारचा सत्तेचा वापर सत्ताधाऱ्यांनी केला पाहिजे. एखाद्या वेळेस कायम सत्ता नसते, परंतु जेव्हा ती व्यक्ती सत्तेत नसते त्यावेळेस जाणारा येणारा सर्वसामान्य माणूस त्याच्याकडे तोंड वाकडं करून पाठ करून जाता कामा नये. तिथं उभा राहून त्याला विचारलं पाहिजे, काय बाबा कसं काय. आणि जर आपण चुकीचं काम केलं तर तो विचार करतो, सत्ता होती तेव्हा खूप डोक्यात हवा होती, मस्ती होती, आणि अशा प्रकारची जी वागणूक आहे ती अशा प्रकारची वागणूक समोरच्याकडून आपल्याला अपेक्षित असेल तर आपल्याला जे जे काही सत्ताधारी असतील, जी काय आपल्याकडे पदं असतील, मग कोणी मुख्य मी मुख्यमंत्री म्हणून असो, मंत्री म्हणून असो, खासदार म्हणून असो, आमदार म्हणून असो, महापौर असो, जिल्हाध्यक्ष असो, जिल्हा परिषद अध्यक्ष असो, नगराध्यक्ष असो, अगदी साधा आपला कार्यकर्ता, शाखा प्रमुख असो. आणि म्हणून आज शिवसेना बाळासाहेबांना अभिप्रेत असलेलं काम, धर्मवीर दिघे साहेबांना अभिप्रेत असलेलं काम आपल्याला करायचं आहे. दोन दिवसापूर्वी काँग्रेस सरकारच्या काळातला व्हाईट पेपर आला. काँग्रेसच्या कार्यकाळात केंद्र सरकारने खरं तर व्हाईट पेपर ऐवजी ब्लॅक पेपर काढायला हवा होता. अशा प्रकारचे काळे कारनामे त्या काळात झाले. भ्रष्टाचार, काळी कृत्य, काळा बाजार, काळा पैसा, हे सगळं सगळं त्याचा कळस गाठला होता. आणि या भ्रष्टाचारी आणि या हिंदुत्व विरोधी लोकांच्या मांडीवर बसून काही जणांनी स्वतःच काय करून घेतलं तेही आपल्याला माहिती आहे. स्वतःच तोंडही काळं करून घेतलं. आणि म्हणून शिवसेनेला बाळासाहेबांच्या हिंदुत्ववादी विचारांना काळीमा फासण्याचा ज्यांचा प्रयत्न होता, पण आपण काँग्रेसच्या दावणीला बांधलेली शिवसेना सोडवण्याचं काम केलं. धनुष्यबाण गहाण टाकलेला सोडवण्याचं काम केलं. आज आपल्याला माहित आहे की अनेक लोक रोज आपल्यावर आरोप करताय, प्रत्यारोप करताय. आज पन्नास आमदार, तेरा खासदार, विधान परिषदेतले आमदार, जिल्हा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य, हजारो शेकडो लोकप्रतिनिधी, जिल्हाध्यक्ष, आज महिला भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने इकडे आल्या तर काय येतात? एक विश्वास दाखवून येतात. गेला की तो गद्दार, गेला की त्यांनी खोके घेतले. अरे खोके घेतले म्हणायला सोपं आहे. मध्ये कोणीतरी म्हणाल यांना खोके नाही कंटेनर लागतात. आता याचा साक्षीदार माझ्यापेक्षा दुसरा कोण असू शकतो? आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज शिवसैनिकांचा पंचप्राण असलेली शिवसेना पण आपल्याकडे आहे. आणि.